नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत आणि छान लेयर्स पडलेले शंकरपाळे बनवणार आहोत. तुम्हाला जर अशा पद्धतीने शंकरपाळे बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग शंकरपाळे बनवूयात. इथे एका ताटामध्ये मी अर्धा किलो मैदा गाळून घेतला आहे, 1 कप पिठी साखर घेतली आहे, अर्धा कप दूध घेतलं आहे, अर्धा कप साजूक तूप घेतलं आहे. तुम्हाला दूध नको असेल तर तुम्ही पाणी घेऊनही शंकरपाळे बनवू शकता. एका भांड्यामध्ये आपल्याला पिठी साखर आणि दूध एकत्र करून घ्यायचं आहे आणि तूपही आपल्याला एका भांड्यात ओतून घ्यायचं आहे. इथे कमी गॅस ठेवून आपल्याला दुधामध्ये पिठी साखर विरघळून घ्यायची आहे. फार जास्त वेळ आपल्याला हे गॅसवर राहू द्यायचं नाही आहे. जास्त वेळ जर गॅसवर ठेवलं तर मग शंकरपाळे कडक होतात. फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे गॅसवर राहू द्यायचं आहे. आपण पिठी साखर घेतलेली असल्यामुळे अगदी लवकर विरघळते. आता आपण गॅस बंद करून देऊ. इथे आपण तूपही गरम करायला ठेवलेलं आहे. तूप आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. मैद्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्या शंकरपाळ्यांना छान चव येते. गरम केलेलं तूप आपल्याला मैद्यावर टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गरम तूप मैद्यावर टाकल्यावर शंकरपाळे छान खुसखुशीत होतात. आता आपल्याला तूप व्यवस्थित मैद्यामध्ये कालवून घ्यायचं आहे. तूप गरम असल्यामुळे आपण सुरुवातीला चमच्यानेच हे कालवू आणि जरा गार झाल्यावर आपण हाताने हे व्यवस्थित कालवून घेणार आहोत. आता तूप बऱ्यापैकी गार झालेलं आहे. आपण आता हाताने तूप मैद्यामध्ये व्यवस्थित कालवून घेऊ. मैद्याला आपल्याला छान तूप चोळून घ्यायचं आहे. संपूर्ण मैद्याला हे तूप लागलं गेलं पाहिजे. इथे आपण जरा तूप बाजूला ठेवलं होतं, तेही आपण इथे मैद्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तूप एकदा मैद्यामध्ये व्यवस्थित कालवलं गेल्यावर आपण दोन्हीही हातांनी अशा प्रकारे तूप मैद्याला चोळून घेणार आहोत. आपण इथे गरम तूप वापरलेलं असल्यामुळे आपला मैदा आता छान हलका झालेला आहे. अशा पद्धतीने आपण मैद्याला व्यवस्थित तूप लावून घेतल्यामुळे आपले शंकरपाळे छान खुसखुशीत होण्यास मदत होईल.
अगदी व्यवस्थित आपण हे तूप लावून घेतलं आहे. हातामध्ये अशा प्रकारे आपण मैदा दाबून बघायचा आहे. त्याचा व्यवस्थित गोळा झाला तर समजावं आपलं तुपाचं मोहन अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण मैद्यामध्ये दूध आणि पिठी साखरेचं जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे. मात्र टाकताना आपण ते एकदम सर्व टाकलेलं नाही, तर जसं लागेल तसं आपण टाकणार आहोत. तसं आपण दूध साखर सर्व व्यवस्थित प्रमाणात बाजूला काढलेलं आहे, तरीही आपण टाकताना मात्र ते एकदम न टाकता अशा पद्धतीने थोडं थोडं जसं लागेल तसं टाकणार आहोत. म्हणजे मैदा अगदी व्यवस्थित मळला जातो. आता आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर शंकरपाळींसाठी दूध वापरायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी पाणी तितक्याच प्रमाणात घेऊ शकतात. इथे आपण दूध आणि पिठी साखरेचं संपूर्ण मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता आपण याचा व्यवस्थित एकजीव गोळा करून घेणार आहोत. इथे आता आपल्या मैद्याचा घट्ट असा गोळा झालेला आहे. आता हा गोळा आपण 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत. 15 ते 20 मिनिटांनी आपल्याला याचे शंकरपाळे बनवायला घ्यायचे आहेत. इथे 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. पुन्हा आपण मैदा व्यवस्थित मळून घेतला आहे, कारण यामध्ये आपण भरपूर प्रमाणात तूप वापरलेलं असतं, त्यामुळे तो जास्त घट्ट होतो. हाताने मळल्यावर हाताच्या उष्णतेने तो पुन्हा थोडासा नरम होतो. हाताने थोडा आपण गोळा चोळून घेतल्यानंतर आपण शंकरपाळी लाटायला घेतलेले आहेत. पोळपाटाला आपण काहीच लावायची गरज नाही, अगदी व्यवस्थित न चिकटता हे शंकरपाळे लाटले जातात. आता आपण मैद्याची जाडसर पोळी लाटून घेणार आहोत. फार जास्त आपल्याला याला पातळ लाटायचं नाही, तर थोडं जाडच ठेवायचं आहे. थोडी जाड शंकरपाळी असली तर मग ती छान खुसखुशीत होतात. फार जास्त पातळ लाटलं गेली तर मग थोडी कडक शंकरपाळी बनतात त्यापासनं. इथे आपली मैद्याची पोळी लाटून झालेली आहे. अशा पद्धतीने आपण शंकरपाळ्यांच्या कटरने आता शंकरपाळी कापून घेणार आहोत. आजूबाजूचा आपण पोळी थोडी कापून घेणार आहोत, कारण मैदा घट्ट असल्यामुळे त्याला थोडे तडे जातात, त्यामुळे अशा पद्धतीने काठ कापून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर शंकरपाळी कापायचं कटर नसेल तर तुम्ही एखाद्या सुरीनेही हे कापू शकतात. तुम्हाला ज्या आकाराची शंकरपाळी आवडत असतील तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे त्या आकाराची कापून घ्यायची आहेत.
इथे मी चौकोनाकार शंकरपाळी कापून घेते आहे. अगदी एकसारखे आपल्याला कापायची आहे शंकरपाळी, म्हणजे तळल्यानंतरही ती व्यवस्थित एकसारखी तळली जातील. अशा पद्धतीने आपण शंकरपाळी कापून घेतलेली आहेत. अगदी सहज ही पोळपाटापासून मोकळी होतात, कुठेही एकमेकांना चिकटत नाहीत. एकसारखी शंकरपाळी आपली झालेली आहेत मस्त. अशा पद्धतीने थोडी जाडसर आपण लाटून घेतलेली आहेत. बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मध्यम गरम करायचं आहे आणि त्यानंतर हळूवारपणे एखाद्या झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला शंकरपाळी तेलामध्ये सोडायची आहे. तेलात शंकरपाळी सोडल्यानंतर लगेचच आपल्याला त्याला हलवायचं नाहीये, जरा वेळ आपल्याला शंकरपाळी स्थिर होऊ द्यायची आहेत आणि त्यानंतर अलगद आपल्याला त्यांना थोडं मोकळं करून घ्यायचं आहे. तेल आपल्याला मध्यम गरम करायचं आहे. फार जास्त गरम असलं तर मग शंकरपाळी वरतून करपतात व आतून तशीच कच्ची राहतात आणि तेल खूप कमी गरम असलं तर शंकरपाळी तेलात जाऊन वितळतात. त्यामुळे आपल्याला तेल मध्यम गरम करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला थोडं पीठ त्यामध्ये टाकून पाहायचं आहे. त्यासाठी एकदा शंकरपाळी टाकल्यानंतर आपल्याला त्यानंतर गॅस थोडा कमी करून ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. जाड असल्यामुळे शंकरपाळी तळायला जरा वेळ लागतो. अगदी आतपर्यंत ती तळली गेली पाहिजे, त्यामुळे गॅस कमी ठेवून आपण ही तळून घेणार आहोत. आता शंकरपाळी तळली गेली आहेत, रंगही अगदी मस्त आलेला आहे. याहून जास्त आपण त्याला डार्क तळणार नाहीत, कारण खाली काढल्यानंतरही शंकरपाळ्यांचा रंग थोडा बदलतो. अशा पद्धतीने झाऱ्यावर धरून त्याच्यातलं सर्व तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता शंकरपाळी आता छान फुललेली आहेत आणि त्यांना छान लेयर्सही पडलेली आहेत. आता आपण एखाद्या टिश्यू पेपरवर हे काढून घेऊयात. इथे आपली सर्व शंकरपाळी तळून झालेली आहेत. तुम्ही पाहू शकतात की अगदी एकसारखी तळली गेलेली आहेत. तळल्यानंतर ती छान डबल झालेली आहेत. अगदी मस्त लेयर्स शंकरपाळींना पडलेली आहेत. अजून आपण एक शंकरपाळी फोडून बघूयात. अगदी मस्त हाताने दाबल्यावरच तिचा चुरा होतो आहे, म्हणजे अगदी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी झालेली आहेत.
तुम्हीही अशा पद्धतीने शंकरपाळींचं योग्य प्रमाण घेऊन जर ती बनवलीत तर तुमचीही शंकरपाळी खुसखुशीत होतील. तुम्हाला जर ही शंकरपाळी आवडली असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.